जेव्हा आपलं जमेल ना तेव्हा हुंडा वगैरे नकोच मला. तुझ्या वडिलांना सांग, तो फक्त तुमची मुलगीच घेऊन जाईल. बाकी जीवन जगण्यासाठी जेवढं लागतं तेवढं घरात आहेच. उरलेलं दोघं मिळून कमवू आणि हो, घरकाम दोघंही करू. विश्वास महत्त्वाचा नात्यात. तो तुझ्यावर आधीच आहे. बंगला, गाडी असेल की नाही हे माहीत नाही, पण जमलंच तर रेल्वेने सारा भारत दाखवीन. आणि नशिबाच्या रेषेत काही चमत्कार झालाच तर विदेशातही घेऊन जाईन. बाकी दुःखात एकमेकांचा आधार बनू. कधी मी रागवेन आणि तो हक्क तुलाही देईन. बिनधास्त राग व्यक्त कर. खूपच थकून जाशील घरकाम करून, त्या दिवशी पूर्ण घरकाम मीच करेन. आपण संसाराची संज्ञा, व्याख्या, सूत्रच बदलून टाकू. नवरा बायको होण्याऐवजी शेवटपर्यंत प्रियकर प्रेयसी बनून राहू. मग बघू संसार कसा सुखी होत नाही ते. सुखी संसाराचं सूत्र आता माझ्याकडे आहे. ते आपण दोघांनाही वापरू आणि संसार अगदी सुखाचा करू. धन्यवाद.